हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी तुम्हाला 41 इंच छातीचा princess cut blouse paper cutting दाखवणार आहे आणि ब्लाऊज कटिंग पण दाखवणार आहे. फक्त आपल्याला कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करायचं आहे. तर बघा, इथे ब्लाऊज पीस आहे, हे बघा अशा पद्धतीचा आहे आणि अस्तर पण आहे. तर एक त्यांनी मापाचा पण ब्लाऊज दिला होता, पण तरीसुद्धा मी लिहून ठेवलं आहे बघा सगळं माप. तर मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते. तर इथे पूर्ण उंची सांगते तुम्हाला किती आहे, ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, तर इथे ब्लाऊज घेतला आहे, पाठीमागची बाजू घेतली आहे बघा, पाठीमागची बाजू घेतली आहे मी आणि पाठीमागच्या साईडनी शोल्डरवर आपल्याला टेप ठेवून अशा पद्धतीने ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. जास्तसुद्धा ब्लाऊज आपल्याला पाठीमागच्या साईडनी खेचायचं नाही आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजची उंची घ्यायची. तर 13.5 इंच आपली पूर्ण उंची आहे, म्हणजे तयार उंची. त्याच्यानंतर इथे छाती मोजायची. तर बघा, फक्त आपल्याला तुम्ही अशी सुद्धा मोजू शकता. हे बघा, तर ही छाती आहे 21 इंच, म्हणजे 21 नाही, 20.5 इंच, म्हणजे 41 इंचाची आपली छाती आहे. जास्तसुद्धा ब्लाऊज ताणायचा नाही आहे, थोडासाच ताणायचा आहे. बघा, खूपच ताणला तर ते खूपच मोठं होतं आहे. तर 41 इंचाची छाती आहे. त्याच्यानंतर आपल्याला कमर मोजायची. तर बघा, कमरसुद्धा अशा पद्धतीने मोजायची. इथे 16 इंचाची कमर आहे, म्हणजे 32 इंचाची आपली पूर्ण कमर आहे, तयार कमर 32 इंचाची. त्याचबरोबर आपल्याला कटोरी मोजायची. तर बघा, आता अर्धा इंच आपली, अर्धा पाव इंच आपली जी कटोरी आहे ती इथे लूक पट्टीमध्ये गेलेली आहे, तर ती सुद्धा अर्धा इंच आपल्याला धरायची आहे. आणि इथून आपल्याला कटोरी इथपर्यंत मोजायची आहे, जिथे तुमचं कटोरीचं एंड आहे तिथपर्यंत तुम्हाला कटोरी मोजायची. तर ही 6 इंचाची आपली कटोरी आहे. त्याचबरोबर शोल्डर मोजायचा आहे. पुढचा शोल्डर आहे बघा, 2.5 इंचाचा शोल्डर आहे, तयार शोल्डर 2.5 इंचाचा आहे. त्याचबरोबर आता पूर्ण उंची आपली किती होती, तर त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार 13.5 इंच आपली पूर्ण उंची होती. आता मागचा गळा कसा मोजायचा आहे, पूर्ण पाठीमागची बाजू करायची आपल्याला आणि 13.5 इंचावर बरोबर कमरेवर टेप ठेवायचं आणि आपल्याला गळा मोजायचा. तर गळा आहे 10.5 इंचाचा आपला मागचा गळा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पुढचा गळा त्याच पद्धतीने मोजायचा आहे.
बघा टेप ठेवायचा, हुक शेवटच्या हुक पट्टीवर टेप ठेवायचा आणि 6 इंचाचा बघा पुढचा गळा आहे. त्याचबरोबर बाही उंची मोजायची. बघा तुम्हाला जेवढी बाही पाहिजे तेवढी घेऊ शकता. तर इथे 8.5 इंचाची बाही आहे. दंडघेर आपल्याला अशा पद्धतीने मोजायचा आहे. आणि इथे आता तुम्हाला मुंडा किती घ्यायचा आहे त्याच्यावर सांगते तुम्हाला. म्हणजे काहींचा मुंडा 5.5 इंचाचा असतो, काहींचा 6 इंचाचा असतो, प्रत्येकाच्या मापावर आहे. तर बघा शोल्डरपासून बरोबर आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने टेप सरळ खाली घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने टेप सरळ खाली घ्यायचा आहे आणि ही जी टीप आहे फिटिंगची तिथेच आपल्याला मोजायचं आहे. व्यवस्थित आपल्याला बोट करून बघायचं आहे कितीवर मुंडा आहे आपला. तर हा आहे 5.5 इंचाचा मुंडा आहे. तर हा सुद्धा मीच ब्लाऊज शिवलेला आहे, पण ह्याला खूप दिवस झाले ब्लाऊज शिवलेला. हे बघा खूप म्हणजे खूप दिवस झाले. तर आता माप घ्यायला चालू करूयात आपण. तर इथे बघा बंद साईडचं पेपर घेतला, बंद पूर्ण बंद बाजू ही मी माझ्याकडे आणि ओपन बाजू समोर आहे. तर माप घेते मी. तर 13.5 इंच आपली पूर्ण उंची आहे. तर कटोरी ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे. तर 13.5 इंच प्लस आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे कटोरी ब्लाऊजसाठी. 13.5 14.5. टेप न हलवता तसाच आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे 6 इंचाचा. तसंच आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर टक्स टेप न हलवता तेच तसंच टक्स टाकायचा आहे. टक्स आहे 10.5 इंचाचा. बघा ही 3 मी मापं टाकून घेतली. पुढचा गळा पूर्ण उंची टाकली पहिली, त्याच्यानंतर पुढचा गळा टाकला आहे, त्याच्यानंतर टक्स उंची टाकली. आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर आता आपला तयार शोल्डर 2.5 इंचाचा तयार शोल्डर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 इंच दोन्ही साईडला शिलाईमध्ये जातो. तर बघा इथे मी शोल्डर घेते 5.25 इंचाचा. बघा 5.25 इंचाचा मी शोल्डर घेते. त्याचबरोबर 2 इंच मी गळा रुंदी घेते. त्याच्याबरोबर इथे आपण गळा खोली जी 6 इंच घेतली होती तिथूनच आपल्याला वरती 2.5 इंच एक मार्किंग करायची आणि इथे एक असा जोडून घ्यायचं ह्याला. बघा हा झाला तर आपला पुढचा गळा. तर पुढच्या गळ्याला मी व्यवस्थित गोल 1 इंचावर आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आता बघा मुंडा टाकून घ्यायचा आहे. तर जे आपण 5.25 इंच घेतलं होतं तिथूनच आपल्याला मुंडा टाकायचा आहे 5.5 इंचावर. आता छाती टाकून घ्यायची. तर छाती आहे 41 इंच. 41चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे 10.25 इंच. तर बघा इथे 10.25 इंचावर बरोबर आपल्याला वरती असं पद्धतीने घ्यायचं आहे. बघा मुंड्यापासून वरतीच मार्किंग करायचं आहे. बघा गळा आपला मोठा आहे पण मुंडा आपला छोटा आहे, म्हणून मुंड्यापासूनच आपल्याला वरती मार्किंग करायचं आहे. गळ्यापासून तुम्ही जर वरती घेतलं तर तुमचं फिटिंगमध्ये हे चुकू शकतं माप, किंवा शोल्डर तरी उतरेल किंवा घोळ तरी येईल. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, गळा जर मोठा असेल तर आपल्याला माप घेताना मुंड्यापासून वरती माप घ्यायचं, म्हणजे मार्किंग करताना मुंड्यापासून वरती घ्यायचं करायचं आहे आणि माप घेताना आपल्याला बंद साईडच्या पेपरपासून इथे माप घ्यायचं. बघा मी इथे 10.25 इंचावर पासून माप घेतलंय. बघा इथून मी माप घेतले बंद साईड पेपरपासून आणि मार्किंग करताना मी मुंड्यापासून वरती केले. त्याचबरोबर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता इथूनच मी मुंडा टाकते, तर मागचा मुंडा आपल्याला 1.5 इंचावर घ्यायचा. जो आपला कॉर्नर आहे तिथून आपल्याला 1.5 इंचावर वरती मागचा मुंडा घ्यायचा आहे, तिरका घ्यायचा बघा, आणि तसंच आपल्याला अर्धा इंच खाली यायचं आहे. बघा अशा पद्धतीने दिसत असेल तुम्हाला. आता आपल्याला काय करायचं आहे, कमर टाकायची. तर कमर आहे 32 इंचाची कमर आहे, तर 32चा चौथा भाग घ्यायचा 8 इंच, 8 चौक 32 घ्यायचं आहे आणि 1 इंच हे आपल्याला मागच्या टकसाठी घ्यायचं आहे. पुन्हा 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता हे जे मार्जिन आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा इथे मी मार्जिन जोडून घेतले. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंचावर बघा कमरेपासून आपल्याला आतमध्ये 2.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. बघा मी 2.5 इंचावर एक मार्किंग केले. त्याचबरोबर वरच्या साईडने सुद्धा आपल्याला 2.5 इंचावर करायचं आहे आणि हे 2.5 इंच 2.5 इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा 2.5 इंच 2.5 इंच मी जोडून घेतले. आता काय करायचं आहे, 1 इंच आपल्याला पुन्हा 1 इंचावर एक मार्किंग करायची, म्हणजे 2.5 इंच इथं कमरेपासून आपण 2.5 इंच घेतलं, पुन्हा आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. बघू शकता 1 इंचावर मार्किंग केलं आहे. त्यानंतर इथे छातीचा आपल्याला 10वा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे 41 इंच, तर 41चा आपल्याला 10वा भाग घ्यायचा आहे 4.1 इंच. आणि हे बघा मार्किंग करताना मी जे 2.5 इंच घेतलं होतं आपण, पूर्ण अडीचची लाईन जी जोडली होती तिथून मी मार्किंग इथं केलं आहे छातीचा 10वा भाग. आणि हे आपल्याला जे 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं अडीच नंतर जे 1 इंच परत वाढवलं होतं तिथे आपल्याला अशा तिरकी पद्धतीने हे जोडून घ्यायचे, म्हणजे आपली ही योगपट्टी तयार झाली. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आता कटोरी आहे 6.5 इंचाची कटोरी आहे, तर अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे 6.5 इंचावर आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. पुन्हा जो आपला पुढचा मुंडा आहे बघा, हे जे मी गोलाकार दिलं आहे बघा, 1.5 इंच, पुन्हा अर्धा इंच, वरून खाली अर्धा इंच, अशा पद्धतीत जो आकार दिला आहे तिथून खालच्या जो पुढचा मुंडा आहे तिथून आपल्याला आतमध्ये एक मार्किंग करायचं बरं का, तिरक्या पद्धतीने करायचं आहे व्यवस्थित. आपल्याला असा सरळ टेप ठेवायचा बघा तिरका, आणि 1.75 किंवा 2 इंचावर तुम्ही मार्किंग करू शकता, ज्याला जसा मुंडा लागेल त्याला तसा. बघा काहींना कटोरी जर बारीक लागत असेल तर तुम्ही 2 इंच सुद्धा ठेवू शकता, काहींना जर कटोरीचा आकार मोठा पाहिजे नसेल तर तुम्ही 1.75 इंच सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, जे आपण गळा रुंदी घेतली होती बघा, गळा रुंदी घेतली होती, गळा खोली 6 इंचाची आहे बघा, गळा खोली आपली 6 इंचाची. तर आपल्याला अशाच पद्धतीने 6 इंचाबरोबर असा टेप ठेवायचा आहे आणि 5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि एक असा कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित जे डॉट डॉट केले तिथेच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हे आपण जे टक्स पॉईंट घेतला होता बघा, जे टक्स पॉईंट घेतला होता तोच आपल्याला सरळ असा कटोरीला जोडायचा आहे, जेणेकरून आपल्याला कटोरी नंतर वाढवायला काहीच प्रॉब्लेम येत नाही, म्हणून आपल्याला जोडायचं आहे. हे बघा, हे झालं आपलं पूर्ण कटोरीचं मार्किंग. आता हे पूर्ण मी कट करून घेते पहिल्यांदा साईडने आणि मग मी परत पुन्हा तुम्हाला एकदा सांगते कटोरी कशी वाढवायची. बघा आता पहिल्यांदा आपल्याला मागच्या मुंड्यापासून सगळं हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, हे सगळं आपण आहे तसं सगळे कडेकडेने मार्किंग जिथं शेवटची मार्किंग केली तिथे आपण कट करून घेतलंय. आता पेपर हा डबल फोल्डमध्ये केलेला होता आपला, तर तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पाठीमागची बाजू ही तयार होईल. बघा इथे मी हा पाठीमागचा भाग साईडला ठेवते. आता हा आपण पुढचा भाग आहे, तर इथे पहिल्यांदा आपल्याला योगपट्टी कटिंग करायची. तर हे बघा इथे योगपट्टी मी पहिली कटिंग करून घेते. हे बघा, त्याचबरोबर इथे जो मागचा मुंडा होता तो आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे पुढची जी बाजू आहे त्याला आपल्याला पुढचा मुंडा लागणार आहे, म्हणून मी पुढचाच मुंडा फक्त ठेवणार आहे. त्याचबरोबर इथे पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, त्याच्यानंतर कटोरी. आता कटोरी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायची. आता हे झालं आपला मागची बाजू, मुंडा, त्याच्यानंतर ही योगपट्टी. आता आपल्याला कटोरी वाढवायची, तर कटोरीसाठी एक पेपर घेते मी. बघा आता कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. बघा, तर हे आपल्याला अशा पद्धतीने सरळ आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची, बिलकुल तिरकी वगैरे ठेवायची नाही, कारण आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करतानाच आपण तिरक्या पद्धतीने ठेवून कटिंग करणार आहे, म्हणून इथे आपल्याला सरळ ठेवूनच कटिंग करायची. तर बघा ही जी बाजू आहे, बघा हे जे आपण पेपर कटिंग करताना ही जी बाजू आहे ती आपल्याला व्यवस्थित अशाच पद्धतीने सरळ ठेवायची. बघा हे बघा ही जी बाजू आहे ती आपल्याला सरळच ठेवायची, व्यवस्थित सरळ ठेवायची. आणि आहे तसंच मी मार्किंग कडेने करून घेते, म्हणजे हीच कटोरी मी खालच्या पेपरवर काढून घेते बघा अशा पद्धतीने. आणि ही जी टक्स पॉईंट आहे बघा, आपण जी ही टक्सची लाईन जी ओढली होती तिथे आपल्याला एक अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायची साईडला. बघा त्यानंतर हे टक्स पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, जो हा गोलाकार आहे बघा, हा जो गोलाकार आहे तिथे आपल्याला 1/4 इंच वाढवायचं आहे. बघा अशाच पद्धतीने गोलाकार देऊनच आपल्याला 1/4 इंच शिलाईसाठी वाढवायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला आता इथे 1.5 इंच, 1.5 ते 1.75 इंच आपल्याला वाढवायचं आहे. बघा इथे मी 1.75 इंच वाढवते. त्याच्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने हे तिरकं जोडून घ्यायचं आहे. बघा गळ्यापासून आपल्याला हे तिरकं जोडून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला ह्या टोकापासून ते हे 1/4 इंच वाढवले त्या टोकापर्यंत आपल्याला मध्य काढायचं. तर हे 9.5 इंच पूर्ण आहे, तर 9 इंचाचा आपल्याला मध्य घ्यायचा, तर 4.5 इंच आणि 4.5 पासून आपल्याला जो मध्य काढला आहे तिथून आपल्याला 3.5 इंच खाली एक लाईन ओढून घ्यायची. बघा सरळ लाईन खाली ओढून घ्यायची. पुन्हा इथे आपल्याला जी आपली सरळ लाईन होती बघा इथून आपल्याला 0.75 इंच खाली यायचं आहे. बघा 0.75 इंच आणि अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे.
खूप सोपी पद्धत आहे बघा कटोरी वाढवायची. तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते. हे बघा व्यवस्थित जवळून दाखवते. बघा ही जी सरळ लाईन आली आहे, हे बघा ही जी सरळ लाईन आली आहे तिथून आपल्याला हे बघा इथं आपला शेवट झालाय बघा कटोरीचा. हे बघा इथे आपला शेवट झालाय आणि इथून आपल्याला 0.75 इंच खाली घ्यायचं आहे. इथून इथपर्यंत मध्य काढलाय, मध्यपासून 3.5 इंच खाली घेतलंय आणि हे इकडं आपल्याला जोडायचं आहे ह्या साईडला. आणि ही पण लाईन आपण बघा ही क्रॉसमध्ये अशी जोडली आहे गळ्यापासून इथे, अशा पद्धतीने ही कटोरी आहे. तर ही कटोरी पूर्ण मी साईडने कट करून घेते. बघा ही आपली झाली कटोरी. आता हे टोक आणि हे टोक बघा, हे टोक आणि हे टोक, मधलं टोक आपल्याला सोडून द्यायचं आहे. ह्या कडेचं आणि ह्या कडेचं टोक आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा एकावर एक ठेवून बघायचं आहे आपली कटोरी ही व्यवस्थित झाली आहे का. तर बघा ही एकदम व्यवस्थित कटोरी झाली आहे, बघू शकता तुम्ही, बिलकुल थोडीशी सुद्धा बाहेर नाही आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला 1.5 इंच फोल्ड करायचं आहे आणि कटोरी बघायची आपल्याला व्यवस्थित झाली आहे का. हे बघा, बघा बघू शकता तुम्ही कटोरी कशी झाली आपली, व्यवस्थित आपला असा कटोरीचा आकार आलेला आहे. हे बघा बिलकुल कुठेच चपटी नाही आहे, कुठेच काही नाही आहे. हे बघा आता बाही दाखवते तुम्हाला कटिंग कशी करायची. बघा आता इथे बाहीसाठी मी पेपर घेतला आहे, बघा शिल्लक राहिलेलंच घेतला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला बाही टाकायची, तर बाही आहे 6 इंचाची. आता इथे ह्या बाहीनुसार आपल्याला कटिंग नाही करायचं, त्याच्यापेक्षा आपल्याला कमी करायची. ही फुल बाही आहे म्हणजे आपल्या कोपऱ्यापर्यंत आहे. तर इथेच आपल्याला थोडीशी कटिंग छोटी करायची, कारण एवढ्या ब्लाऊज पीसामध्ये एवढे मोठे बाहीसुद्धा बसणार नाही आहे. तर मी छोटीशी एक कटिंग करते. तर इथे बघा बाही उंची आहे 6 इंचाची, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे 7 इंच. 7 इंचापासून 3.5 इंच आतमध्ये एक मार्किंग करायची. त्याच्यानंतर 3.5 इंच आपण आतमध्ये केले, तिथून आपल्याला वरती छातीचा 5वा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा 5वा भाग 8.25 इंच. बघा छातीचा पाचवा भाग 8.25 इंच. त्याच्यानंतर तिथून आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता हे 8.25 इंचाचं आपल्याला मध्य घ्यायचं आहे. 4च्या पुढे आपल्याला एक रेष ओढायची. बघा तिथूनच आपल्याला बाही उंची आपण जी टाकली 7 इंचाची तिथून आपल्याला पण तेवढंच घ्यायचं आहे आणि हा एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता बाही उंची टाकली तिथून आपल्याला ह्या चौकोनामध्ये 1-1 इंचावर मार्किंग करायची. बघा ह्या चौकोनाच्या टोकापासून मी 1 इंच आणि पुन्हा 1 इंच मार्किंग केली आणि पुन्हा इथून 1 इंच मार्किंग केली. आता काय करायचं, इथे दंडघेर टाकायचा. तर दंडघेर आहे 6.5 इंच, ते इथे मी दंडघेर 6.75 इंच घेते, कारण कोपऱ्यापर्यंत बाही असते त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला कमी दंडघेर असतो. तर इथे मी 6.75 म्हणजे पाव इंच एक्स्ट्रा घेते. त्याच्यानंतर हे मार्जिन जोडून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आता जो आपण पहिल्यांदा ह्या कोपऱ्यापासून 1 इंच घेतलं होतं तिथून आपल्याला बाहीचा मागचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे पहिल्यांदा आपल्याला जो बाहेरचा आकार आहे बाहीचा मागच्या भागाचा जो आकार आहे तिथून आपल्याला पहिला कट करायचा आहे. आणि बघा त्याचबरोबर इथे सुद्धा आपल्याला पूर्ण पेपर फोल्ड करून ओपन करायचा, फोल्ड केलेला, आणि इथे पुढच्या बाहीचा आकार पुढच्या बाजूचा आकार कापून घ्यायचा. अशा पद्धतीने आपली बाही झाली, बघू शकता तुम्ही. आता ही पूर्ण आपली पेपर कटिंग झाली. तर अस्तरवर मी हे तुम्हाला सांगते कसं ठेवायचं, कोणता भाग किती वाढवायचा हेही सांगणार आहे. तर हे बघा हे पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागचा भाग बरोबर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी आहे तसंच मार्किंग करून घेते. मुंड्याची साईड वरच्या साईडला करायची, बंद बाजूला आपल्याला ही सरळ गळ्याची साईड आली पाहिजे. तर गळा मी तुम्हाला कटिंग करून नाही दाखवला. तर बघा गळा कटिंग करत नाही आहे मी, फक्त तुम्हाला माप सांगते कसं घ्यायचं ते. बघा आपण इथे गळा रुंदी घेतली होती आपण 2 इंचाची, तर इथे पण मी 2 इंचाची गळा रुंदी घेते. आणि गळा खोली आहे गळा खोली 10.5 इंचाची आहे. तर इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण आपला अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं. इथं पण 2.5 इंच किंवा 3 इंचसुद्धा तुम्ही ज्यांना ब्रॉड गळा पाहिजे नसेल तर तुम्ही 3 इंच घेऊ शकता. तर मी 2.5 इंचच घेतलं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने हे जोडून घेतलं आहे आणि इथे तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊ शकता. तर इथे बघा मी गोलच आकार देते. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची साईड बंद बाजूला ठेवायची आणि मग आहे तसं मी मार्किंग करून घेते मागच्या साईड. बघा इथे पाठीमागच्या त्याच्या मार्किंग करून घेतले. आता मुंडा घ्यायचा आपल्याला घ्यायचा आहे. तर मुंड्याचं बघा इथून आपण मार्किंग केलेलं आहे. तर हे आपल्याला अशा पद्धतीने उलटं ठेवायचं आहे. बघा जिथे आपण बाही जोडणार आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि जे कटोरी जोडणार आहे ते आपल्याला समोर वरच्या साईडला करायचं, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जमेल. तर बघा हे आहे तसं मार्किंग करून घेते बघा शोल्डर, त्याच्यानंतर इथून असं आणि जी आपली भाई आहे जोडणार तिथे सुद्धा मी आहे तसंच मार्किंग करून घेते. आता आपल्याला जिथे कटोरी जोडणार आहे तिथे आपल्याला फक्त शिलाईसाठी 0.25 इंच वाढवायचं आहे. बघा शिलाईसाठी फक्त मी 0.25 इंच वाढवले आणि शिलाईसाठी 0.25 इंच वाढवले. तसंच आपल्याला पुढच्या साईडला तोच खडू आपल्याला पुढच्या साईडला 0.75 इंच एक्स्ट्रा पुढं न्यायचा आहे, म्हणजे कटिंगपेक्षा आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा पुढं घेऊन जायचं आहे. तर बघा खालच्या साईडला सुद्धा आपल्याला आहे तसंच घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा ही आपण लाईन तशीच 0.75 इंच पुढं घेऊन गेलो आहे आणि ह्या पेपरपेक्षा 0.75 इंच एक्स्ट्रा घेतली आणि तिथून सरळ लाईन खाली जोडून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं हे. आता बाही आपल्याला इथे बसवायची आहे, तशीच बाही आपल्याला कटिंग करायची. त्याचबरोबर आता कटोरी कशी ठेवायची, तर कटोरीची ही जी मधली मध्य घेतला होता बघा, कटोरीचा हा जो मध्य घेतला होता तो आपल्याला तिरक्या पद्धतीने ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तिरका ठेवायची, म्हणजे ही लाईन आपली अशा पद्धतीने तिरकी गेली पाहिजे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा सगळं मी मार्किंग करून घेतलंय. हे बघा आता हे सगळं मी जसं मार्किंग केलंय त्याच्यावरच मी कट करून घेणार आहे.
बघा पूर्ण अस्तर इथे मी कट करून घेतलं आहे. आता आपल्याला ब्लाऊजवर ठेवायचं आहे सगळे पार्ट. तर बघा ब्लाऊजवर व्यवस्थित आपल्याला ठेवायचं. तर साडीच अशी आहे, थोडी अशी चुरगळल्यासारखी आहे. तर ह्याला इस्त्री करायची म्हटलं तरी मला भीती वाटते, म्हणून मी इस्त्रीच करत नाही त्याला. बघू नंतर थोडासा कपडा राहिला तर शिल्लक त्यात इस्त्री करून बघते, ट्राय करते आणि मग बाकीच्या पार्टला इस्त्री करून घेते. हे व्यवस्थित मी मांडून घेते पहिले. बघा सगळे पार्ट मी ठेवून घेतलेत. हे बघा अशा पद्धतीने इथे बाहेर थोडंसं जॉईंट करावं लागेल फक्त, बाकी आहे तसेच सगळे ठेवून घेतले. जसे तुम्हाला अस्तर कटिंग करायला लावलं होतं त्याच पद्धतीने मी हे सगळे ठेवून घेतले. फक्त आपल्याला आहे तसंच ते सगळं कटिंग करायचं आहे. तर मी हे आहे तसंच कटिंग करते. आता हा ब्लाऊजचा जर थोडा कपडा सुळसुळीत असल्यामुळे ना थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा मी कटिंग करणार आहे. तर मी सगळं कटिंग करून घेते. बघा आता बघा इथे सगळे पार्ट मी कटिंग करून घेतले. योगपट्टी, कटोरी, ही बाही, हा मुंडा आणि हा मागचा भाग. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठे बघताय तेही मला सांगा. तर धन्यवाद हा व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.